करू.
नमस्कार.
नमस्कार अ, जन नमस्कार मित्रांनो, अ, मी धीरज सुराणा महा एफ पी ओ फेडरेशनमध्ये अ, सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपलं महा एफ पी ओ फेडरेशन हे अ, पुण्यामध्ये आहे आणि याचे director doctor Sanjay Pandhare sir आहेत. गेले दहा ते बारा वर्षापासून त्यांनी शेतकऱ्यांसाठी अ, फार महत्त्वाचं कार्य केलेलं आहे. सरांचे सेमिनार होतात अ, साखर संकुलमध्ये, फिजिकल सेमि सेमिनार होतात, ऑनलाईन पण ते अवेलेबल असतात. त्याचबरोबर माय एफ पी ओ हे काय काय काम करतं, तर माय एफ पी ओ फेडरेशन हे आपलं एफ पी जी स्थापन करण्याचं काम करतं, फार्मर प्रोड्युसर कंपन्या स्थापन करायचं काम अ, करतं. त्यामध्ये ज्या काही अडचणी येतात शेतकऱ्यांना ते अगदी निशुल्कपणे अ, अ, सर हे सेवा गेले बारा वर्ष देत आहेत आणि याच्या माध्यमातून बावीसशे फार्मर प्रोड्युसर कंपन्या आज आपण स्थापन करून दिलेल्या आहेत. त्यामुळे आपल्याला एन सी सी एफ तर्फे एक स्टेट लेवल एजन्सीचं आपल्याला दर्जा भेटलेला आहे. अ, पणन महामंडळासारखा एक दर्जा आपल्या माय एफ पी ओ फेडरेशनला भेटलेला आहे. आणि या माध्यमातून मग गव्हर्नमेंटच्या जे काही स्कीम आहेत त्या माय एफ पी ओ फेडरेशन मार्फत जर आपण गेलो तर पन्नास टक्के सबसिडीमध्ये आपल्याला अ, दिलेलं जातं. त्याचबरोबर आपण शेतकऱ्यांसाठी आज अ, दुबईमध्ये हे अ, उद्योजक अभ्यास दौरा अ, चालू केलेला आहे. यामध्ये आपला जो शेतीमाल आहे तो आपण दुबईमध्ये स- अ, याला मार्केटिंग करून देणार आहोत माय एफ पी ओ मार्फत. त्याचबरोबर माय एफ पी ओने बऱ्याचशा कंपन्यांबरोबर डिलिंग करून आज या या पद्धतीचे काम आपण केलेले आहेत. यामध्ये फार्म मॉनिटरिंग सिस्टीम आहे, फवारणीसाठी किसान ड्रोन आहेत, solar cold storage, solar dryer आहे, माती पाणी अ, परीक्षण लॅब आहे, F P O management software आहे, सॅटेलाइट बेस्ड मॉनिटरिंग सिस्टीम आहे, इनोव्हेशन व I O T तंत्रज्ञानासाठी सबसिडी व लोन सेवा आहेत आणि शेतकऱ्यांसाठी I O T तंत्रज्ञान आणि डीलरशिपची संधी आप- आज आपलं माय एफ पी फेडरेशन अ, देत आहे. त्याचबरोबर आपल्याला माय एफ पी ओ फेडरेशनद्वारे हे सर्व काही दिलेलं आहे. याच्यामध्ये खरेदी विक्री केंद्र जे आहेत, खरेदी विक्री केंद्र याच्यामध्ये निष्ठ आणि खरेदी विक्री केंद्र याच्यासाठी एफ पी सीची निर्माण करणे आणि एन सी सी एफ तर्फे जे काही कांदा, अ, तूर, मूग, हरभरा, अ, उडीद, अ, त्याचबरोबर अ, सोयाबीन याची खरेदी विक्री केंद्र देण्याचं काम ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये माय एफ पी ओ फेडरेशन देत आहे. आणि माय एफ पी ओ फेडरेशनद्वारे आजपर्यंत चारशे लोकांना आपण हे खरेदी केंद्र करून दिलेले आहेत. तर त्याचबरोबर या कंपन्यांची डीलरशिप आपल्याकडे आहे. हे ड्रोन आहे, हे दहा लिटर ड्रोन आपल्याला क्युएसर ॲग्रो या कंपनीचा आहे आणि हे फक्त आपण दोन लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव ऑफर किमतीमध्ये देत आहोत आणि फवारणीसाठी देत आहोत सर.
फवारणीसाठी
आणि याला सबसिडी पण आहे, याला सबसिडी जवळजवळ पन्नास टक्केपर्यंत याची सबसिडी आहे सर.
किती सबसिडी? याच्या warranty guarantee?
Warranty guarantee याला तीन वर्षाची आहे.
तीन वर्ष वॉरंटी का guarantee?
Warranty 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 गॅरंटी नाही, वॉरंटी वॉरंटी पूर्ण आपल्याला जे काही त्याचे इलेक्ट्रॉनिक्स पार्ट आहे त्याबद्दलची सगळी वॉरंटी गॅरंटी आहे आपल्याला.
guarantee नाही, वॉरंटी कशा कशाची? आता ज्याला ही मशिनरी घ्यायची आहे, हा ड्रोन घ्यायचा आहे, त्याची पात्रता काय लागते?
हा हा पात्रता त्याचं अ, कमीत कमी दोन एकर शेती हवी त्याला.
कमीत कमी दोन एकर.
हा म्हणजे आता अर्धा एकर असेल तरी तो घेऊ शकतो, घ्यायचं नाही, पण त्याचं जे त्याचं जे हा तो घेऊन तो व्यवसाय करू शकतो, तो भाड्याने देऊ शकतो.
अर्धा एकर असेल तर? नाही, तो भाड्याने देईल ना, शेतकऱ्यांनी व्यवसाय करेल ना. पण ज्याला ही ड्रोन घ्यायचा आहे त्याची पात्रता म्हणजे तो शेतकरी असायला हवा का, त्याला किमान जमीन असायला हवी का?
हा असं काही नाही, तो मार्केटिंगसाठी सुद्धा घेऊ शकतो, त्याला अनुदान देऊ शकतो.
कोणी घेऊ शकतो? त्याला अनुदान मिळणार. मशीनची किंमत काय?
मशीनची किंमत दोन लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव, अनुदान पन्नास टक्के, पन्नास टक्के अनुदान.
अनुदान किती? पन्नास टक्के अनुदान मिळवून द्यायची जबाबदारी तुमची.
माय पी फेडरेशन.
जर अनुदान नाही मिळालं तर?
हा
अनुदान नाही मिळालं तर
जे काही निकष आहेत गव्हर्नमेंटचे त्याचे डॉक्युमेंट्स आपल्याला सबमिट करावं लागतं.
काय निकष? काय काय निकष, काय डॉक्युमेंट?
त्याचे जे काही लोनला जे काही रिक्वायरमेंट लागतात ते डॉक्युमेंट्स.
सर, तुम्ही आता इथं स्टॉल लावलेला आहे, त्याचे काय डॉक्युमेंट आहे?
हा हा
समजा मीच शेतकरी, मलाच घ्यायचंय, मी काय डॉक्युमेंट द्यायचे?
हा नाही सर, याची एक आपली मार्केटिंग टीम आहे, ती तुम्हाला सहकार्य करेल. त्याचे नंबर मी तुम्हाला प्रोव्हाइड करतो, ते तुम्हाला कॉलिंग करतील सर. हे आहे. याचबरोबर आपण एक सोलर ट्रॅप हे एक प्रॉडक्ट्स मार्केटिंगसाठी घेतलेलं आहे. तर सोलर ट्रॅप हे जे प्रॉडक्ट्स आहे हे शेतकऱ्यांसाठी फार उपयुक्त आहे. याच्यामध्ये टोमॅटो पिकासाठी हे किड्यांपासून सुटका, सोलर ट्रॅप लावा आणि किड्यांपासून सुटका मिळवा. हे पूर्णपणे स्वयंचलित आहे. हे सूर्यास्तानंतर चार तास कार्यरत होतं, सौर ऊर्जेवर चालतं पूर्णपणे. अर्धा एकर एक एकर क्षेत्रासाठी प्रभावी आहे. प्रकाशाकडे आकर्षित होणारे शत्रू किडे पकडतो आणि नष्ट करतो. संध्याकाळी चार तास कार्यरत असून हानिकारक शत्रू कीटकांचा हा नाश करतो. तर हे सोलर ट्रॅप याला मेंटेनन्स नाहीये. मेंटेनन्स याची किंमत अर्धा एकरसाठी तीन हजार रुपये आहे आणि दोन एकरसाठी सतरा हजार रुपये आहे.
किंमत काय? किंमत
पण आज जे काय आपलं हे आहे कृषी प्रदर्शन आहे, या निमित्ताने जे काही लोक हे करणार आहेत, म्हणजे बुकिंग करणार आहेत, त्यांना थोडंसं आपण सबसिडी देणार आहोत, म्हणजे डिस्काउंट देणार आहोत.
डिस्काउंट.
दहा टक्के डिस्काउंट आपण या लोकांना देणार आहोत ज्यांनी आज ते बुकिंग केलेलं आहे त्यांच्यासाठी.
धन्यवाद.